हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि मी इकडे बनवत आहे कोंदीच्या भाकरी. तर त्यासाठी मी कणिक अगोदरच मळून ठेवलेले आहे, पण एक विसरलं, यामध्ये ना थोडंसं बेसन टाकायचं. म्हणजे एक गिलास गव्हाचं पीठ असलं तर अर्धी वाटी बेसन टाकायचं. खूप छान या कोंदीच्या भाकरी बनवून तयार होतात. पण मला लक्षातच राहिलं नाही आणि तसं तर मला चपात्या बनवायच्या होत्या अगोदर. वेदिका आणि तिची मैत्रीण आलेली होती आणि ते घरी जेवण केलेले नव्हते, इथंच आल्यानंतर त्यांचं जेवण झालेलं आहे. तर चपातीसाठी म्हणून मी थोडीशी जास्तच कणिक मळली आणि चपात्या बनवल्या आणि बाकीचं जे आहे आता मी इकडे पोळ्या बनवत आहे. तर इकडे कोंद मी कशा पद्धतीनं बनवली अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे. म्हणजे 0.75 किलो शेंगदाणे घेतले, यामध्ये तीळ पण टाकायचं होतं. तुम्ही म्हणतही होता की यामध्ये तीळ, शेंगदाणे, गूळ सगळे एकत्र वाटायचं असतं, तर तीळ हो मी घातलेले नाही आहे, तीळ आपण टाकू शकता यामध्ये. मी फक्त 0.75 किलो शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे छान कडक भाजले आणि गार झाल्यानंतर वाटण करून घेतलं. नंतर 1 किलो गूळ घातलेला आहे बरोबर यामध्ये, म्हणजे बरोबरला बरोबर घेतलं तरी पण चालतं. 1 किलो शेंगदाणे 1 किलो गूळ, पण मी शेंगदाणे थोडेसे कमी केलेले आहेत. कोंद बनवून थोडा वेळ पाणी टाकून भिजवून ठेवलेलं होतं, एक 5-10 मिनटं कोंद भिजलेले आहे आणि इकडं हे जे कणिक आहे ते पण एक 15-20 मिनिट भिजलेले आहे. नंतर मी थोडंसं पाणी टाकून छान असं मळून घेतलेलं आहे. म्हणजे थोडीशी सैल कणिक लागते, हे एकदम थिक असली ना तर पोळी परफेक्ट बनणार नाही. आणि कोंद ही एकदम थिक झाली ना काय होतं ना, म्हणजे दोन्ही बरोबर असलं पाहिजे, एक थिक झालं आणि एक पातळ झालं तर काय होतं ते कोंद आतमध्येच बसते, साईडला येणारच नाही. त्यामुळे कोंद पण आणि कणिक पण थोडीशी सैल लागणार आहे, जसं मी इथं बनवलेलं आहे अशा पद्धतीनं. म्हणजे हे परफेक्ट बनलं तर ते पोळी पण परफेक्टच बनते. थोडंही अगोदर आपण सुरुवातीलाच बिघडवलं तर नंतर ते पूर्ण पोळ्या बिघडतात, एकही व्यवस्थित होणार नाही. कारण काय होतं ना, ते कोंद आतमध्येच बसते आणि साईडनं फक्त कणिक कणिकच राहते, म्हणजे जर साधी चपाती बनते तशी बनते ती. म्हणून थोडंसं लक्ष देण्याची तर गरज आहे. तर इकडे बघू शकता मी छोटीशी लाटी करून घेतलेली आहे, म्हणजे जास्त कणिक घेतलेली नाही आहे, कमीच घेतलेला आहे. आणि यामध्ये स्टफिंग मी जास्त भरते, म्हणजे अशी भरलेली पोळी असावी, म्हणजे की ती कोंदीची भाकर असावी किंवा पुरणपोळी भरलेली असावी, एक खावं मन तृप्त व्हावं अशा पद्धतीने मी बनवत असते, म्हणजे थोडीशी जाडच असते माझी. तर लाटी बनवलेली आहे आणि कोंद यामध्ये भरलेले आहे आणि हे उंडा बनवून घ्यायचा अशा पद्धतीने, म्हणजे कुठूनही कोंद बाहेर निघाली नाही पाहिजे, कारण पोळी फुटली की ती व्यवस्थित फुलणार नाही ना, ते साईडनं साईडनं असं ते स्टफिंग जाते, म्हणून इथं थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तर इकडे हे उंडा भरलेला आहे, थोडंसं पीठ लावलं आणि लाटून घ्यायचं हलक्या हातानं. आणि जी दुसरी पोळी मी पॅनवरती टाकलेले ते पण तेल लावून मी आलट पलट करत सेकून घेत आहे. बघू शकता एकदम परफेक्ट या कोंदीच्या भाकरी बनून तयार होतात. पण यामध्ये थोडंसं बेसन टाका म्हणजे छान अशा हे कुरकुरीत बनतात, खूप छान लागतात गार झाल्यानंतर. म्हणजे कधीही बघा कोंदीची भाकर गरम गरम खायची नाही, म्हणजे 1-2-3 दिवस चालतात हे आरामात. आपण बनवून एक दिवस अगोदरच बनवून हाडकू घालायचं आणि ते छान हाडकल्यानंतर म्हणजे छान असं कडक हाडकल्यानंतरच आपल्याला ते तूप टाकून खायला घ्यायचं आहे. खूप छान लागतात. तर इकडं सगळ्याच मी पोळ्या करून घेते आणि जे बाकीची कामं आहेत ते तर पडलेलीच आहेत. म्हणजे आज मॉर्निंगपासूनच सगळ्या कामाला लेट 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 झालेला आहे. कारण मी मॉर्निंगला जे आहे ना थोडंसं लेट उठले तर सगळी पारच्या कामाला लेट झाला, नंतर आंघोळ, देवपूजा आणि त्यामध्ये वेदिका आणि तिची मैत्रीण आलेली होती, मग त्यांच्यासाठीही मी चपाती भाजी केलेली होती, यांच्यासाठी टिफिन पॅक केलं. म्हणजे फक्त सकाळचा नाश्ता दिलेला आहे, आणखी दुपारचं टिफिन दिलेलं नाही आहे. ते पोळ्या झाल्यानंतरच टिफिन यांच्यासाठी पॅक करणार आहे, म्हणजे पोळी पण देणार आहे. कारण कसं होतं ना, आपण बनवतो पण खाणार कोणी नसलं तरी मग तसं लोळत राहतात ते. म्हणून म्हणजे टिफिनला एक द्यायचे आणि बाकीचे आहेत ना ते हाडकू घालते. आणि म्हणजे घरामध्ये ना मुलं बाळं असले तर अशा सगळ्या वस्तू खपतात. आपल्याला मोठ्यांना कसं असतं ना, एक वेळचं जेवण झालं की मग नंतर काही खावंसं वाटत नाही, मग तसंच राहतं ते. तर इकडे बघू शकता एकदम छान अशा या कोंदीच्या भाकरी बनून तयार होत आहेत. तर सगळ्या अशाच पद्धतीनं करून घेते. मग ह्या कोंदीच्या भाकरी झाल्यानंतर भांडे खूप सारे झालेले आहेत, ते भांडे अगोदर मी क्लीन करून घेते, म्हणजे मॉर्निंगपासनं ते भांडे झालेले आहेत. परत कपडेही मी मशीनला लावले, कपडे धुवून झालेले आहेत. तर हे कपड्याचं काम झालेलं आहे, फक्त आता भांडे कुंडे जेवणं खाणं हे सगळं चालणार आहे दिवसभर. तर इकडे इतक्या मी कोंदीच्या भाकरी केल्या आणि जी थोडंफार कणिक आहे ते पण ठेवलेलं आहे आणि थोडी स्टफिंग पण मी ठेवलेली आहे, कारण भरपूर साऱ्या पोळ्या बनवेन तर खाणार कोण आहे. मी विचार केला की दिनेश आल्यानंतर परत आपण करूया म्हणून ठेवलेली आहे, कारण हे स्टफिंग 3-4 दिवस राहते. आणि जी कणिक ठेवलेली होती ना ती मी नंतर चपात्या केल्या, कारण सोनल आलेली होती आणि तिच्यासोबत एक मुलगा पण आलेला होता, जे आमच्याच गावचा आहे, म्हणजे सोनाळचा आहे आणि शाळेसाठी इथं येतो. पण जसं वेदिका म्हणत होती ना की आज शाळेत कोणीही आलेलं नाही आहे, कोणीतरी 1-2 मुलं आले तर त्यांना पण टीचर घरी पाठवलेले आहेत. मग ते मुलगा पण बसस्टॉपवरती बसलेला होता आणि सोनलला बघून म्हणला की ताई मी पण तुझ्यासोबत येतो ताईच्या घरी, आणि इकडं आलेला होता. तर थोडा वेळ बसणं बोलणं झालं, नंतर जेवणं खाणं म्हणजे जी कणिक मी ठेवलेली होती चपात्या करून दिल्या गरमागरम. सोनल आणि तो दोघंही जेवण केले आणि परत गावाकडे गेलेले आहेत, म्हणजे 4 वाजता गेले. म्हणजे कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार गुरुवार आहे. तुम्ही म्हणता की ताई कुठला वार आहे, किती वाजलेले आहे सांगा जा, म्हणजे तुम्हाला समजतं की कुठला व्हिडिओ आहे आणि कधी तुम्हाला येत आहे. तर हा गुरुवारचा व्हिडिओ म्हणजे 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर आज ना स्वयंपाक पाणी काहीही नव्हतं, एकदम असं एकदम बोरिंग आजचा दिवस गेला माझा, कारण आपण जास्तीत जास्त किचनमध्ये असतो आणि यामध्येच आपला वेळ जातो. पण आज स्वयंपाक काही करायचं नव्हतं, म्हणजे कारण बाबा पण गावाकडे गेलेले आहेत, दिनेश पण नाही आहे आणि आमचा दोघांचा उपवास आहे. मग काय करणार, मी काहीच केलेलं नाही आहे. दूध गरम केलं, माझ्यासाठी चहा बनला, यांच्यासाठी चहा बनला, हे गॅरेजला गेलेले आहेत. आणि बाकीची जी कामं आहेत म्हणजे देवपूजा वगैरे झालेली आहे मॉर्निंगलाच. आणि हळदी कुंकाला आलेल्या होत्या सुवासिनी, त्यांना हळदी कुंकू दिलं आणि येणाऱ्यांना चहा केला, सगळ्यांशी बोलत बसले. माझा आजचा दिवस असा गेलेला आहे. आणि ते बघू शकता किचनमध्ये किती भांडे झालेले आहेत. म्हणजे येणाऱ्यांना चहा केला मी आणि ते जे कप वगैरे आहेत तेच राहिलेले आहेत क्लीन करायचे. तर म्हटलं आता क्लीन करूया. पण त्या अगोदर हे जे स्टँड मी मागवलेलं होतं, मी बाहेर ठेवलेलं होतं, तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे जिथं वॉशिंग मशीन आहे तिथं मी ठेवलेलं होतं. मी काय विचार करून हे घेतलेलं होतं की मला सगळे डबे यामध्ये ठेवता येतील. कुठले डबे तर हार्पिकचे डबे जे आहेत, परत लिक्विडचे जेही डबे आहेत आपले यामध्ये बसतील. पण ते डबे यामध्ये व्यवस्थित बसतच नाहीत, कारण यामध्ये तुम्ही बघू शकता स्पेस जास्त आहे. जे याचे पाईप लावलेले आहेत ना तिथे स्पेस जास्त आहे, ते डबे त्या आतमधून खाली जात आहेत, बसत नाहीत व्यवस्थित आणि तिथं पाणी पण पडत आहे यावरती. त्यामुळे म्हणजे ते स्टँड तिथून उचललेलं आहे आणि आणून मी किचनमध्ये ठेवलेलं आहे. मला किचनमध्येच व्यवस्थित हे वाटत आहे. आणि ते जे मी हे ट्रे आणलेले आहेत ना, म्हणजे हे हळदी कुंकाला देण्यासाठीच मी, म्हणजे दान करण्यासाठीच मी ट्रे आणलेले होते आणि दोन राहिलेले आहेत यामधले. आणि जे आणखीन दोन आहेत जे बुट्टीसारखे आहेत, जेव्हा मी हळदी कुंकाला गेलेले होते तिथं मला ते दिलेले आहेत. तर हे दोन्हीही मी ठेवलेले आहेत आणि हे जे ट्रे आहेत ते पण ठेवलेले आहेत आणि यामध्ये शेंगा मी टाकलेल्या आहेत. म्हणजे काही अशा वस्तू ठेवायला ठीक वाटत आहे स्टँड आणि इथं छान पण वाटत आहे, म्हणून मी इथंच आणून ठेवलेलं आहे. फक्त याची सेटिंग करत आहे की कशा पद्धतीने व्यवस्थित वाटेल. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आपण ठेवतो ना त्यावेळेस समजत नाही की कसं छान वाटेल, असं ठेवायचे का असं ठेवायचे आणि यावरती कशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. हे जे ट्रे आहे त्यामध्ये एकामध्ये म्हणजे जे ही भाजीचं वगैरे आहे ते पण ठेवण्यासाठी व्यवस्थित आहेत, काही फळं आहेत. आपण प्रत्येक वस्तू फ्रीजमध्ये ठेवलं तर एकदम गार होते ते. तर अशा पद्धतीने मी इथं ठेवलेलं आहे ट्रे आणि छान पण वाटत आहे म्हणून मी इथंच ठेवलेलं आहे. कारण किचनमध्ये एकतर किचन आपली छोटी आहे, जास्त स्पेस नाही आहे. एकतर ठेवावं त्या अलमारीमध्ये किंवा इथे खिडकीमध्ये, खिडक्या पूर्ण भरून गेलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. दह्या दुधाचे तांबे हे ते खूप सारं झालेलं आहे इथं पण. आणि इकडं रॅक आहे, अलमारी आहे, तिथं पण खूप सारं भरत आहे. म्हणून म्हणजे स्टँडवरती थोडंफार वस्तू राहतील. किचन असं असतं ना, किचनमध्ये कितीही काय ठेवा, पसारा पसारा दिसतोच दिसतो इथं, तरी पण थोडंसं ठीक आहे. इथं ट्रेमध्ये मी एका ट्रेमध्ये भाज्या ठेवलेल्या आहेत, एका ट्रेमध्ये शेंगा, एकामध्ये म्हणजे जे बुट्टीसारखे त्यामध्ये फळं भाज्या ठेवण्यासाठी ठीक आहे. ते ते ठेवले अशा पद्धतीने मी इथं ठेवलेलं आहे, छान पण वाटत आहे. म्हणजे ना मी एकसारखंच ठेवत नाही घरामध्ये, <laughs> अदलबदल करतच असते. म्हणजे जेव्हाही काही नवीन वस्तू येतात ना, एक वेगळाच उत्साह असतो आपल्यामध्ये की त्याला कुठं ठेवायचं, कशा पद्धतीने ठेवायचं, कसं छान दिसेल. खूप सारं म्हणजे जास्त मोठं नाही, एकदम छोटी छोटी गोष्टी आहेत, एकदम छोटे छोटे आपले स्वप्न असतात की किचनमध्ये काय काय आणायचं आणि कसं ते सुंदर करायचं. म्हणजे इथली वस्तू तिथं आणि तिथली वस्तू इथं आपण करतच असतो. म्हणजे आपल्याला वाटतं की इथं ठेवल्याने सुंदर दिसत आहे, परत एक 4-8 दिवस गेलं, 15 दिवस गेलं की मग ते बदलतो, परत वाटतं की आपल्याला तिथं सुंदर दिसत आहे, असं आपलं चालत असतं. तर तिथे हे ठेवलेलं आहे स्टँड, त्यामध्ये अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आणि भांडे थोडेसे झालेले आहेत, तर भांडे अगोदर मी घासून घेते. म्हणजे आता टायमिंग सांगेन तर 5:30 तरी वाजले आहेत इव्हनिंगचे. म्हणजे आज दिवस कसा गेला ना की हळदी कुंकाला सुहासणी आलेल्या होत्या, तर त्यांच्याशी बोलत चहा वगैरे करणं, बोलत बसणं थोडा वेळ, <laughs> तर त्यामध्येच आजचा दिवस गेलेला आहे. मी काहीच आज एक्स्ट्राची कामं काढलेली नाही आहेत, फक्त शांतपणे बसूनच होते. आज मला ना थोडासा मूड ऑफच होता आज माझा, कारण घरी कोणी नाही, करमत नाही, थोडंसं वेगळंच वाटत आहे. TV लावली, काही करा, तर बघा, घरामध्ये घर भरून माणसं असले छान वाटतं, घर भरून नसले जे आहेत ते तरी असले तरी छान वाटतं. पण दिनेश गेल्यामुळे खूप सुनं सुनं मला वाटत आहे, तसंच वाटत होतं. तरी पण आज हळदी कुंकाला आलेल्या होत्या सुवासिनी, काही गावाकडचेही आलेले होते, त्यामुळे त्यामध्येच माझा आज वेळ गेलेला आहे. म्हणजे असं असतं ना, जेव्हा आपण एकटे बसून असतो ना त्यावेळेत आलतू फालतू डोक्यात खूप विचार येतात आणि काही आपण विचार करत असतो की हे असं का झालं, असं व्हायचं नव्हतं, तसं व्हायचं होतं, खूप सारे असे आपण विचार करत असतो. त्यामुळे ना आपलं हे जे माइंड आहे ना ते कुठल्या तरी कामात बिझी ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. पण आज दिवस थोडासा असा गेला, म्हणजे काल वेदिका आली होती, सोनल आलेली होती, काल छान वाटलं. पण आज जे आहे ना थोडंसं मला वाटत होतं मॉर्निंगला बोर बोर, कारण स्वयंपाक पाणी काही नाही, फक्त देवपूजा केली आणि जी कामं आहेत थोडीफार ती आवरली. मग त्यानंतर निवांत बसूनच होते. मग तितक्यात सगळे आल्या बायका, छान वाटलं सगळ्यांशी बोलून. म्हणजे कुणाला तरी म्हणजे कुठेतरी बाहेर गेलो किंवा घरी कोणी आलं छान वाटतं, पण रेग्युलर असं होत नाही आहे. रेग्युलर कोणी म्हणजे दररोज आपल्या घरी कोण येणार आहे ना, आपलंच हे जे माइंड आहे ना कुठल्या तरी कामामध्ये आपल्याला व्यस्त ठेवायचं आहे. तर कालचा दिवस पण असा गेला, म्हणजे भांडे कुंडे क्लीन केले, नंतर स्वयंपाक झाला, जेवणं खाणं झालं, म्हणजे गुरुवारचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार शुक्रवार आहे. तर ही मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे, आलेली आहे बाहेर. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, छान वाटत आहे. तर थोडा वेळ मी बाहेर म्हणजे सगळ्या झाडांना बघते, छान वाटतं मला, वातावरणाचा एन्जॉय घेते, मगच किचनमध्ये सुरुवात करते. म्हणजे जसा कालचा दिवस गेला तसाच आजचा पण एकदम बोरिंग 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 दिवस जात आहे. तर काय नाही, चालणार आहे 3-4 दिवस, कारण बाबा पण गावाकडे गेलेले आहेत. त्यामुळे थोडंसं खूपच सुनं सुनं मला वाटत आहे, खूप एकटेपणा जाणवत आहे. कारण दिनेशच्या पप्पांचं कसं असतं तुम्ही बघता, मॉर्निंगला लवकर हे जातात आणि दुपारच्या वेळेत हे टिफिन तिकडेच जातं त्यांचं, कारण जेवायला खायला अगोदर यायचे जेव्हा गॅरेजमध्ये मुलगा होता. पण आता काहीच ऑप्शन नाही आहे, एक वेळा टिफिन घेऊन गेलं की मग रात्री जेवण करायला ते घरी येतात असं आहे, कारण गॅरेजमध्ये कोणी नसतं, त्यामुळे सोडून त्यांना यायला जमत नाही आहे. तर असो, अगोदर आता मी दूध गरम करायला ठेवते आणि चहा पण करून घेते. म्हणजे मॉर्निंगला मी चहा घेतलेला नाही आहे. इकडे डिकॉशन चहा बनत आहे, म्हणजे दुधाचा चहा तर मी पिणं बंदच केलेला आहे. जेही दूध असतं गरम करते ठेवते. 1-2 दिवसाचं दूध जमलं तर विचार करते की आज खवा बनवायचा याचा, पण नंतर आणखीन दही हे तेच करत असते. तसं झाले 2-4 दिवस झाले विचार करत आहे की खवा बनवायचा, म्हणजे 2 दिवसाचं दूध असलं, 3 दिवसाचं असलं तर गरम करून खवा होतो छान अर्धा किलोच्या जवळपास. पण बघूया आता आजचं दूध मी ठेवणार आहे, आज उद्या परवा 3 दिवसाच्या दुधाचा खवाच करणार आहे. म्हणजे दह्या दुधाचे तांबे खूप सारे झालेले आहेत, म्हणजे किती खाणार ना दोघंजण 1 लिटर दुधाचं, तसंच राहत आहे. म्हणून म्हणलं खवा किंवा पनीर आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर इकडं मी डिकॉशन चहा करून घेतलेला आहे. फक्त यामध्ये मी लिंबूची पानं आणि पुदिन्याची पानं टाकून बनवते, खूप छान बनते. यामध्ये दूध टाकण्याची गरजच वाटत नाही, खूप छान टेस्टी चहा बनलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. तर चहा घेऊन झालेला आहे आणि आता मी अगोदर पाणी भरून घेते. म्हणजे हंडे <laughs> म्हणजे काल मी भरलेलं होतं पण पाणी तसंच आहे, कारण पिणार पण कोणी नाही आहे. एक हंडा म्हणजे जे तांब्याचा आहे त्यामधलं पाणी संपत आणि जे स्टीलचं आहे ते भरूनच आहे. तर दोन्ही हंडे मी रिकामी करून पाणी भरून घेते अगोदर, नंतर लाईटचंही नक्की नसतं. आणि मॉर्निंगला पण मी बोरवेल चालू केलेलं होतं, टाक्या भरलेल्या आहेत, फक्त मी हंडे भरून घेण्यापुरतं चालू केलेलं आहे. आणि लगेच देवपूजा करून घेते आणि मगच स्वयंपाक करणार आहे, कारण आता सकाळी यांच्यासाठी मी नाश्ता दिलेला आहे, त्यामुळे स्वयंपाक थोडंसं निवांतच करणार आहे. म्हणजे फक्त दुपारच्या जेवणामध्ये आज भाजी भाकरी जी आहे मला बनवायचं आहे. मॉर्निंगचं झालेलं आहे, यांचं वरण भात मी बनवलेलं होतं लवकर. तर आता भाजीमध्ये मी विचार करते की काय भाजी बनवायची, म्हणजे आपण कमी कमी मी बनवत आहे तरी पण बघा ते जास्तच बनत आहे, म्हणजे एक सवय झालेली आहे. जोपर्यंत की आपल्याला सवय पडत नाही तोपर्यंत जास्तच बनणार आहे. कारण मी 3-4 माणसाच्या हिशोबानं स्वयंपाक बनवत होते अगोदर, पण आता 2 दिवस झाला असंच होत आहे की ते 3-4 माणसाच्या हिशोबानंच बनत आहे. मी दोघांच्या हिशोबानं बनवत आहे तर ते बनतच नाही आहे, थोडंफार जास्तच होतं, तसंच होत आहे. म्हणजे जेव्हा दीपक गेला तेव्हा पण थोडे दिवस असंच झालं की जास्त जास्त बनवायची मी, नंतर सवय झाली मला. आता दिनेश आणि बाबा पण नाही, त्यामुळे ना एकदमच असं वाटत आहे. इकडं हंडा मी भरलेला आहे आणि जे पितळ तांब्याचे हंडे म्हणजे जे भांडे असतात ना त्याला डाग पडतात पाण्याचे, तर अगोदर मी कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलेलं आहे आणि एक छोटा हंडा भरलेला आहे देवासाठी आणि हे मोठा हंडा पण मी भरून घेतलेला, म्हणजे सगळेच हंडे आज भरून ठेवले पाणी रिकामं करून. तर आता पटकन देवपूजा करून घेते आणि जे स्वयंपाक पाणी आहे ते नंतर बनणार आहे. देव सगळी उचलून मी किचन काउंटर ठेवते. आणि मला आज हळदी कुंकाला जायचं आहे, म्हणजे मी 2-3 दिवस झालं म्हणत आहे की जायचं आहे जायचं आहे, पण मी जातच नाही. काल जायचा विचार होता पण काल सगळ्या बायका आल्या घरी, त्यामुळे त्यांना बोलत चहा पाणी हे ते आमचं झालं दिवसभर, मला काही जाण्यात आलेलं नाही आहे. तर आज विचार करते की आज जायचं जायचं, तरी पण बघूया, जोपर्यंत की मी बाहेर निघत नाही तोपर्यंत काही नक्की नाही की मी जाते की नाही. तसं आहे, म्हणजे कोणीतरी येतं किंवा गावाकडनं कोणीतरी येतं असं होतं, त्यामुळे ना ते जाणं होतच नाही आहे. तर इकडं देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन उमरापूजनही झालेलं आहे, बाहेर आलेले. आणि ही जी वेल आहे ना मनी प्लांटचं, ते खाली पडत आहे, म्हणजे या कुंड्यामध्ये थोडंसं वेल उंच झालं ना ते खाली पडत आहे, तर त्याला एखादी काहीतरी सपोर्टला देऊन वरती चढवणार आहे मी. तर दुपारच्या वेळी ती कामं करूया, अगोदर देवपूजा झालेली आहे माझी. घंटा वाजवला, देवाचे दर्शन करून घेतलेले आहेत आणि आता कपडे अगोदर मी मशीनला लावत आहे. तर थोडेफार कपडे हँगरचे पण मी काढलेले आहेत, म्हणजे मला आज कपडे इस्त्री करायचे आहेत. काही धुलेले आहेत, काही धुवायचे आहेत, सगळेच धुवून झाल्यानंतर कपडे इस्त्री करणार आहे. कारण आता अगोदर मी कपडे इस्त्रीला बाहेर द्यायची, पण आता इस्त्री आलेली आहे, पण एक वेळ आहे मी आणखीन मुहूर्त केलेला नाही आहे, त्याचा इस्त्रीच केलेली नाही आहे. तर म्हटलं आज इस्त्री करायची, म्हणजे दिवसभर काम तरी काय आहे ना, <laughs> स्वयंपाक पाणी झाल्यानंतर बसूनच राहता आहे, जे हातातले काम आहेत ना ते पण होत नाहीत असं झालेलं आहे. अगोदर धावपळीमध्ये सगळी कामं मी आवरायची, पण आता विचार करते की काय करायचं आणि शांत बसून राहते, मग त्यामध्ये जी रेग्युलर कामं आहेत ते पण माझी होत नाहीत असं होत आहे. तर इकडं कपडे मशीनला लावले, लिक्विड टाकलेलं आहे आणि फर्स्ट मोडवरती करून ठेवलेलं आहे.
तर कपड्याचं काम होत आहे तोपर्यंत आता मी भाजी करून घेते. तर भाजीमध्ये आज मी तूप दोडक्याची भाजी करणार आहे. म्हणजे इथंच वेल लावलेला आहे आम्ही, 3-4 दोडके निघालेले आहे, त्यामध्ये एक टोमॅटो टाकून ही दोडक्याची भाजी मी करून घेते. खूप छान टेस्टी भाजी बनते, म्हणजे बिन पाण्याची करायची, खूप छान बनते. पण मी थोडंसं पाणी टाकून लप्त भाजी करणार आहे. तर जी ही भाजी असतात ना, मी आता खाली बसूनच आजकाल चिरत आहे येळतीवरती, कारण थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत आहेत. म्हणजे आपण किचनवरती थांबून सगळी कामं करतो ना, पायाची वाट लागत आहे. त्यामुळे बसल्या बसल्या थोडीफार जितकी काम आपल्याला बसून होतात ना तितकी मी करून घेते आणि जे ऑप्शन आहे आता ते तर थांबून करायचंच आहे. तर इकडं कोथिंबीर घेतलेली आहे, दोडके घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, सगळं मी बारीक चिरून घेत आहे आणि भाजी करणार आहे. भात मी अगोदरच करून घेतलेला आहे, वरण झालेलं आहे. म्हणजे दोघांसाठी वरण भाजी दोन म्हणजे जास्त होतं ना, तरी पण बघा दिनेश पप्पांचं कसं आहे, बिना वरणाचं जेवण होत नाही आहे त्यांचं. भाजी केली तरी पण वरण लागतं, म्हणून मी अगोदरच वरण भातही बनवलेला आहे आणि त्यांना टिफिन पण दिलेला आहे. म्हणजे वरण भात मॉर्निंगला झालेला आहे. आता फक्त भाजी आणि भाकरी बनत आहेत. आणि काल मी पोळ्या पण खूप साऱ्या बनवलेल्या आहेत, पोळ्या पण आहेत आणखीन. म्हणजे जी कोंदीची भाकर असते ना ती 3-4 दिवस तरी राहते, म्हणजे खराब होणार नाही आणि ती शिळी झाल्यानंतरच छान लागते खाण्यासाठी. ते पण मी ठेवलेलं आहे, म्हणून आता जास्त बनवणार नाही आहे. तर झालेलं आहे तिथं भाज्या चिरून, आता फक्त तडका द्यायचा आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि फक्त लसूण टाकून मी भाजी बनवत आहे. म्हणजे कांदा वगैरे मी घेतलेला नाही आहे, फक्त लसूण टाकून ही भाजी खूप छान बनते. यामध्ये ना वेगळं काहीच टाकायचं नाही आणि बिन पाण्याची भाजी बनवायची, पण मी थोडीशी लप्त भाजी बनवत आहे. म्हणजे भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खा, खूप छान लागते. इकडं तेल गरम झालं, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे. परतून घेतलं. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी ह्या दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. म्हणजे जे आपण मार्केटमधून दोडके आणतो ना त्याच्यापेक्षा या दोडक्याची भाजी खूप छान टेस्टी बनते. जे तूप दोडके म्हणजे मार्केटमध्ये येतात की नाही माहिती नाही मला, म्हणजे इकडं तरी भेटत नाही. हे घरगुतीच वेल असतात सगळ्यांच्या इथं आणि त्यांच्या घरात म्हणजे भरभरून असे दोडके लागत असतात. म्हणजे एक वेल लावलं की खूप सारे दोडक्याला लागतात. तर इकडे दोडक्याच्या फोडी टाकल्या, परतून घेतलेला आहे थोडा वेळ फोडणीमध्ये. नंतर मी मसाले टाकले, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि डब्यामधलं मीठ संपलेलं आहे. तर इकडे जे छोटा डब्बा आहे ना, म्हणजे जेवण करते वेळेस कमी पडलं तर टाकून खाण्यासाठी, त्या डब्यातलं मी मीठ टाकलेलं आहे. यांना सांगितलं मी अगोदर, पण आणले नाहीत. म्हणजे कसं असतं ना, ते येईपर्यंत एकतर लेट येतात, मग ते दुकान तर बंद होतं, नाही तर त्यांची आठवण तर राहत नाही त्यांना, असं होतं. म्हणजे 2 दिवस झाला असंच होतं आहे. म्हणजे दिनेश सगळं आणून देत होता, आता असं झालेलं नाही की यांना सांगा, एक आणतात एक विसरतात कधी कधी, असंच चालत आहे. तर इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर मी पाणी टाकलं, कोथिंबीर टाकलेले आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. भाजी बनत आहे आणि शेंगा रात्री भाजलेल्या होत्या मी, तर शेंगाही खायला घेतलेल्या आहेत. म्हणजे हे सगळी कामं आवरले, म्हणजे निवांत निवांत कामं आवरत आहे. अशी धावपळ कसलीच नाही आहे आता, कारण पूर्ण दिवस जे आहे ना बोरिंग जात आहे. तर कुठल्या तरी कामात आपण व्यस्त असलो तर ठीक आहे, नाहीतरी अगोदर मला दिवस पुरायचा नाही आणि आता जे आहे ना दिवस जे आहे ना खूप मोठा झाला आहे असं वाटत आहे.
तर इकडे बघू शकता एकदम छान आणि टेस्टी भाजी बनलेली आहे.